शिक्षकेतर संघटना आंदोलनाच्या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज राज्यातल्या सर्व शाळा बंदची हाक शिक्षकेतर संघटनेनं दिली आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची सेवा भविष्यात कायमस्वरूपी संपवून त्यांना किमान वेतन कायद्यानुसार न देता तुटपुंज्या वेतनावर त्यांची कंत्राटी पद्धतीनं नेमणूक करावी असा आदेश 11 डिसेंबरला शासनानं काढला आहे आणि हा निर्णय अन्यायकारक निर्णय आहे, पूर्णतः मागे घेत नाहीत तोपर्यंत आपली भूमिका सोडणार नाही असा इशारा शिक्षकेतर संघटनेनं दिला आहे. त्यांच्या या आंदोलनाला Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळानं पाठिंबा दिलाय. आणि पुन्हा एका महत्त्वाच्या बातमीकडे जातोय आणि बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना कोरोनावरच्या खर्चाची परतफेड मिळणार आहे. मेडिक्लेममध्ये कोविड-19 आजाराचा समावेश करण्यात आलाय आणि त्यामुळे खाजगी रुग्णालयामध्ये देखील जरी उपचार केले असतील तरी सुद्धा खर्च सरकार परत देणार आहे. आणि त्या बातम्या पाहूया फास्ट. कोरोना लसीकरणासाठी 18,000 लोकांना ट्रेनिंग देण्याचं काम लवकरच पूर्ण होईल अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. स्टोरेजसाठी कोल्ड चेन व्यवस्था झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 3 कोटी नागरिकांना लस देण्यात येईल असंही टोपे यांनी सांगितलंय. मुंबईमध्ये गुरुवारी 586 कोरोना बाधितांची नोंद झाली आहे. 10 रुग्णांचा मृत्यू झाला. आतापर्यंत 93% रुग्ण हे कोरोनामुक्त झालेत. सध्या केवळ 7,031 रुग्णांवर उपचार सुरू आहेत आणि मुंबईतली कोरोनाची स्थिती नियंत्रणात येते. रुग्णवाढीचा दर हा 0.21% खाली आला आहे. रुग्ण दुपटीचा सरासरी कालावधी हा 328 दिवसांवर येऊन पोहोचलाय. लक्षणं विरहित रुग्ण हे मोठ्या संख्येनं आढळू लागले आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये कोरोनाची लस पहिल्या टप्प्यामध्ये 9,192 डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. लस देण्याचं जिल्हास्तरीय प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. तालुकास्तरीय प्रशिक्षणाची तयारी प्रशासनानं पूर्ण केली आहे. लस 2 टप्प्यामध्ये दिली जाणार असल्यानं मतदान केंद्रावर ज्या पद्धतीनं बूथ तयार केला जातो तसं लस देण्यासाठी यंत्रणा उभारली जाणार आहे. जिल्ह्यामध्ये लस साठवून ठेवण्यासाठी देखील पुरेशी जागा उपलब्ध असल्याचं डॉक्टर विशाल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. सायन फ्रेंड ग्रुपच्या वतीनं मुंबईमधले बेस्ट बस सॅनिटाईज केल्या जात आहेत आणि विशेष म्हणजे स्वतः सांता क्लॉज ही बस सॅनिटाईज करतोय. नाताळाच्या पार्श्वभूमीवर जनजागृती निर्माण करण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम या ग्रुपनं हाती घेतलाय. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा धोका जरी टळलेला असला तरी काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
मुंबईत कांजूरमार्ग इथं कारशेड उभारण्यास न्यायालयानं स्थगिती दिली आणि त्याचा परिणाम हा मेट्रोच्या कामावर होऊ नये यासाठी मेट्रो 3ची कारशेड बांद्रा कुर्ला संकुलात उभारता येईल का याबाबतची चाचपणी सुरू झाल्याचं समजतंय. बांद्रा कुर्ला संकुलातल्या बुलेट ट्रेनसाठीच्या प्रस्तावित जागेवर ही कारशेड उभारता येईल का या दृष्टीनं चाचपणी करण्यात येते. आरेमधील कारशेडच्या कामाला स्थगिती दिल्यानंतर जवळपास वर्षभरानंतर कांजूरमार्गमध्ये कारशेडचं काम सुरू करण्यात आलेलं होतं. मात्र हायकोर्टानं त्याला स्थगिती दिली आणि याबाबतची पुढची सुनावणी आता फेब्रुवारीमध्ये होणार आहे. खेळाडूंसाठी राज्य सरकारनं खुशखबर दिली आहे. कोरोना अनलॉकच्या पुढच्या टप्प्यामध्ये सरकारनं क्रिकेट, कबड्डी, कुस्ती, स्विमिंग, कराटे, तलवारबाजी, योगासह अनेक खेळांचा सराव करण्यासाठी आता परवानगी दिली आहे. पण शासनाचे आदेश येईपर्यंत खेळांच्या स्पर्धा आणि शिबिरं घेता येणार नाहीयेत. प्रॅक्टिसच्या ठिकाणी गर्दी न करता ठराविक वेळी फक्त 10 ते 15 खेळाडूंनीच प्रॅक्टिस करावी. 14 वर्षांखालील खेळाडूंनी वरिष्ठ खेळाडूंसोबत प्रॅक्टिस करू नये अशा काही अटी घालण्यात आल्या आहेत. पुण्यामध्ये जून 2021 पासून आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुरू केलं जाणार आहे. क्रीडा मंत्री सुनील केदार यांनी याबाबतची माहिती दिली आहे आणि अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुरू करणारं Maharashtra हे पहिलं राज्य ठरणार आहे. पुण्यामधल्या बालेवाडी इथं हे क्रीडा विद्यापीठ सुरू होणार आहे. 2028 ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल पटकावण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ स्थापन केलं जाणार आहे. या विद्यापीठासाठी राज्य शासनाकडून 400 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. पुण्यातील प्रस्तावित ई बाईक योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाद पेटला. या योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये पुणेकरांना विशिष्ट कंपनीमार्फत 3000 ई बाईक भाडे तत्वावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पर्यावरण राखण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबवणार असल्याचं सत्ताधाऱ्यांनी म्हटलंय. कुठल्याच प्रकारची धोरण निश्चिती नसताना विशिष्ट कंपन्यांना लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना राबवण्यात येत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. पुणे जिल्ह्यामधल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेची ऑनलाईन सर्वसाधारण सभा ही तहकूब करण्याची नामुष्की ओढवली आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील नगरसेवक आणि नगराध्यक्षाची ऑनलाईन सभेसाठी आवश्यक उपस्थिती नव्हती आणि त्यामुळे मुख्याधिकारी दीपक झिंजाड यांच्यावर ही सभा तहकूब करण्याची नामुष्की ओढवली. मागच्या अनेक दिवसांपासून विरोधी पक्षातील नगरसेवक ऑनलाईन मीटिंग घेण्यासाठी विरोध करत होते, तर नगराध्यक्षा मात्र आपल्या भूमिकेवर ठाम होत्या. सर्वसाधारण सभा ऑनलाईन पद्धतीनेच होणार असं त्यांनी सांगितलं. साताऱ्यामध्ये खंडाळा तालुक्यातल्या बावडा गावच्या ग्रामस्थांनी तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. बावडा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रशासनानं तयारी केलेली अंतिम यादीवर ग्रामस्थांनी आक्षेप घेतलाय. मतदार यादीवर ग्रामपंचायतीनं 11 हरकती दाखल केल्या होत्या, मात्र तहसील कार्यालयानं या हरकती राजकीय मंडळींच्या दबावाखाली अमान्य केल्या असा आरोप बावडा ग्रामस्थांनी केला. तर दुसरीकडे बावडा ग्रामस्थांचा जो आक्षेप असेल त्याबाबत योग्य माहिती घेऊन त्रुटी दूर केली जाईल अशी माहिती तहसीलदार दशरथ काळे यांनी दिली आहे.
ग्रामपंचायत आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पार्श्वभूमीवर वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर शिवसेनेच्या विविध जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख, पदाधिकारी यांची एक बैठक पार पडली. आगामी ग्रामपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीबाबत चर्चा आणि मार्गदर्शन यावेळी उद्धव ठाकरे यांनी केलं. औरंगाबाद महापालिका निवडणुकीबाबत पूर्वतयारीची बैठक मुंबईमध्ये झाली. निवडणूक स्वबळावर लढवाव्यात अशी भावना कार्यकर्त्यांची आहे आणि तशा तयारीला सुरुवात करण्याचं ठरल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी सांगितलं. एमआयएम जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू शकलेलं नाही असंही देशमुख म्हणाले. चीनसह पाकिस्तानच्या कांद्याला आता नाशिकचा कांदा टक्कर देणारे 14 सप्टेंबरच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे 68 कंटेनर कांदा निर्यातदारांना पाठवता आलेला नव्हता आणि त्याविरोधात हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्टर असोसिएशननं हायकोर्टात एक दाद मागितली होती. कोर्टाच्या आदेशानंतर 68 कंटेनरमधून जवळपास 2000 टन कांद्याच्या निर्यातीचा मार्ग आता मोकळा झालाय. त्यामुळे मुंबईतल्या बंदरातून कांदा पाठवण्यासाठी निर्यातदारांनी नाशिककडे लक्ष केंद्रित केलंय. परिणामी सध्या जागतिक बाजारपेठेत भाव खाणाऱ्या चीनसह पाकिस्तानच्या कांद्याला आता नाशिकचा कांदा टक्कर देणार आहे. जागतिक बाजारपेठेत तांदळाची आवक कमी होत असल्यानं गेल्या 10 महिन्यामध्ये भारताची तांदूळ निर्यात ही 43% वाढली आहे. अन्य तांदूळ उत्पादक देशामध्ये यंदा उत्पादनात घट झाल्यानं भारतातील तांदळाला मोठी मागणी आहे. तांदळाचा सर्वात मोठा निर्यातदार देश म्हणून भारताची ओळख आहे. गेल्या वर्षी जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये 83,40,000 टन तांदूळ निर्यात करण्यात आला होता. यंदाच्या वर्षी गेल्या 10 महिन्यामध्ये 119,50,000 टन तांदळाची निर्यात करण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये अवैध दारू विक्रीवर पोलीस प्रशासनाचा कुठलाही अंकुश नसल्याचं चित्र आहे. पठाणपुरातल्या रामादंड्या सवारी या स्थळाजवळ एका गल्लीमध्ये सौरभ नावाचा दारू विक्रेता चक्क अवैध दारूबार चालवत होता. दारुड्यांच्या त्रासामुळे संतापलेल्या महिलांचा राग अनावर झाला. दारू विक्रेत्यानं पोलीस आपल्या खिशात आहेत अशी वल्गना करताच महिलांनी रुद्रावतार धारण केला. अड्ड्याच्या आत जाऊन त्यांनी शेकडो पेट्या दारू बाहेर काढली आणि आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केलं. महिलांच्या या आक्रोशाच्या अनपेक्षित प्रकारानं पोलीस ठाण्यातल्या अधिकारी कर्मचारी देखील चक्रावले. रायगडच्या दक्षिण भागातल्या कुपोषित बालकांचं आरोग्य सुधारण्यासाठी प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था हातात हात घालून पुढे सरसावल्यात. रायगड जिल्हा परिषद, स्वदेश फाउंडेशन आणि भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटना यांच्यामध्ये सामंजस्य करार झालाय. दक्षिण रायगड कुपोषण मुक्त करण्याचा निर्धार या निमित्तानं करण्यात आलाय. म्हसळा, श्रीवर्धन, तळा, पोलादपूर, महाड, माणगाव आणि सुधागड या तालुक्यातल्या तीव्र आणि मध्यम कुपोषित बालकांच्या आरोग्य संदर्भात उपचार करण्यासंबंधी हा सामंजस्य करार करण्यात आलाय. या 7 तालुक्यांमध्ये सध्या 284 कुपोषित बालकं आहेत.
कोल्हापूरच्या अंबाबाईच्या छतावर 100 ट्रक मातीचं वजन आहे. मंदिराच्या छतावर तब्बल 1000 टन कोब्याचं वजन आहे. हा कोबा काढला नाही तर मंदिराच्या छताला धोका निर्माण होऊ शकतो. मंदिराच्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये ही धक्कादायक बाब उघड झाली आहे. सुमारे 1600 वर्ष या जुन्या मंदिराचं प्रथम स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. अंबाबाई मंदिराच्या छताला गळती लागली होती आणि त्या प्रत्येक वेळी मंदिराच्या छतावर डागडुजी करून छतावर मोठ्या प्रमाणात कोबा टाकण्यात आला. अशा प्रकारे प्रत्येक वेळी पाण्याची गळती रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात मातीचा वापर केला गेला, कोबा टाकला गेला आणि त्याचंच वजन साठून आता 1000 टनच्या घरात गेलाय. एक महत्त्वाची बातमी पाहतोय. लाचखोर ट्रॅफिक पोलिसाचा कसुरी अहवाल आता वरिष्ठांकडे सादर करण्यात आलेला आहे. बातमी पिंपरीतून आहे. पिंपरीमधल्या शगुन चौकात महिला वाहतूक पोलिसाची लाचखोरी दिसून आली. पैसे घेतानाचा या महिला पोलिसाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि आता ही महिला पोलीस जर दोषी आढळली तर कारवाईचं आश्वासन देण्यात आलंय. शगुन चौकातला हा लाचखोरीचा व्हिडिओ होता. ही महिला पोलीस लाच घेताना या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतीये. महिला पोलीस जर दोषी आढळली तर पोलीस आयुक्तांनी कारवाईचं आश्वासन दिलंय. आणि आता बातम्या पाहूया फास्ट. नेरळ हत्या प्रकरणाचा अवघ्या 24 तासांच्या आत उलगडा झालेला आहे. 2 आरोपींना पोलिसांनी 24 तासाच्या आत बेड्या ठोकल्या. 2 सूटकेसमध्ये मृतदेहाचे तुकडे काल सापडलेले होते. चार्ल्स जोसेफ नाडर आणि सलोमी पेड्राई अशी आरोपींची नावं आहेत आणि हत्या करण्यापूर्वी तिघेही एकत्र दारू प्यायला बसलेले होते. दारूच्या नशेत सुशील कुमार सरनाईक याची त्यांनी हत्या केली. एका आरोपीच्या पत्नीच्या चारित्र्यावर सुशील कुमारनं संशय घेतलेला होता आणि त्या रागातून ही हत्या झाल्याचं आरोपींनी कबूल केलंय. देशातील विविध पंचतारांकित हॉटेलमध्ये हाय प्रोफाईल सूट बूट करून त्या ठिकाणी राहत उच्च प्रतीचं मद्य आणि सिगारेटची मागणी करून तिथून पळ काढणाऱ्या व्यक्तीला वाशी पोलिसांनी अटक केली आहे. 65 वर्षांच्या विन्सेंट जॉन यांनी स्वतःच्या मौजमजेसाठी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत प्रवास करत आतापर्यंत देशातल्या जवळपास 187 वेगवेगळ्या पंचतारांकित हॉटेल व्यवस्थापनाची फसवणूक केली आहे. अस्खलित इंग्रजी भाषेचा वापर करून आपण उद्योगपती असल्याचं भासवत त्यांनी फसवणूक केली. हॉटेलमधल्या महागड्या वस्तूही घेऊन ते पळ काढायचे. वाशीतल्या तुंगा हॉटेलमध्ये देखील या ठगानं असंच कृत्य करत हॉटेल व्यवस्थापनाची फसवणूक केली. वाशी पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या आरोपी ठगाचा शोध घेत त्याला अटक केली आहे.
रिक्षा पोलीस स्थानकामध्ये नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला रिक्षा चालकानं पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याची घटना जळगाव शहरात घडली आहे. थांबा नसलेल्या ठिकाणी रिक्षा का लावली याचा जाब विचारणाऱ्या वाहतूक पोलिसाशी सुरुवातीला रिक्षा चालकाची बाचाबाची झाली आणि त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांना रिक्षावाल्याला रिक्षा पोलीस स्टेशनला घेऊन जायला सांगितलं. त्यावेळी रिक्षा चालकानं त्यांना वाहतूक शाखेत न नेता सिंधी कॉलनी रस्त्यानं आपल्या घराकडे रिक्षा नेण्यास सुरुवात केली. या दरम्यान रिक्षा उलटली आणि रिक्षा चालकाला दुखापत झाली. मुंबईच्या वडाळा रेल्वे स्टेशनच्या समोर गुरुवारी रात्री अचानक एका खासगी बसनं पेट घेतला. ही बस पार्किंगमध्ये उभी होती. अचानक त्यामधून धूर निघाला. प्रत्यक्षदर्शींनी ही आग आपल्या कॅमेऱ्यात चित्रित केली. काही क्षणामध्ये संपूर्ण बसनं पेट घेतला. आगीचं कारण मात्र अजूनही कळू शकलेलं नाहीये. फुल उत्पादकांसाठी गणपती, दसरा आणि दिवाळीनंतर मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मीपूजन हा महत्त्वाचा धार्मिक विधी असतो. दर गुरुवारी घरोघरी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर फुलांची खरेदी होते. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये फुलांचे भाव चांगलेच वधारलेले असतात. यंदा मात्र फुल बाजारातलं चित्र काहीसं वेगळं आहे. फुलांचे भाव कोसळल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये फुल बाजारामध्ये झेंडूचे बाजारभाव अत्यंत मातीमोल झाले. 5 ते 10 रुपये किलोनं झेंडूची विक्री होत होती. फुल बाजारामध्ये सर्वच फुलांचे बाजार भाव गेल्या महिन्याचा विचार करता मोठ्या प्रमाणावर कोसळले. त्यामुळे फुल उत्पादक नाराज आहेत. कोरोनाचा देखील फुल विक्रीवर मोठा परिणाम झाला. व्यापाऱ्यांसह अनेक गिराईक देखील फुलं खरेदीसाठी येत नसल्याचं आता दिसून येत आहे. नागपूरमध्ये हत्या सत्र सुरूच आहे. दुपारी 4:15च्या सुमाराला काल कमाल टॉकीज चौकानजीक चायनीज स्टॉलजवळ एका व्यक्तीची हत्या झाली. गुड्डू तिवारी असे या मृताचं नाव आहे. गुड्डू तिवारी यांचा बेलतरोडी परिसरामध्ये प्लॉट आहे आणि या प्लॉटवरून आरोपी आणि गुड्डू तिवारी यांच्यामध्ये बुधवारी रात्री भांडण झालं आणि त्यानंतर तिवारी आणि आरोपी गुरुवारी दुपारी त्याबाबत चर्चा करण्यासाठी कमाल टॉकीजजवळ एका चायनीज स्टॉलकडे बसले होते आणि तिथे त्यांच्यात पुन्हा एकदा वाद झाला. यामध्ये आरोपीनं चाकू आणि बॉटलनं गुड्डू तिवारी यांची हत्या केली. कळंबोलीमध्ये पत्नीची हत्या करून फरार झालेल्या आरोपीला नवी मुंबई पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पत्नी तिच्या पहिल्या पतीसोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात असल्याच्या रागातून आरोपी पती मोहम्मद इब्राहिम शेख यांना आपल्या पत्नीचा गळा दाबून हत्या केली होती. त्यानंतर आरोपी बांगलादेशला फरार झाला होता. नवी मुंबई पोलिसांनी एक विशेष पथकाची स्थापना करत मोठ्या शिताफीनं आरोपीला पुन्हा भारतात बोलवत मुंब्रा इथे अटक केली.
भारताचा CMS-01 हा दळणवळण उपग्रह अवकाशामध्ये भूस्थिर कक्षेत पाठवण्यात आला. इस्रोनं श्रीहरिकोटा इथून या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं.
सफलतापूर्ण लिफ्ट ऑफ.
काल दुपारी 3:41 हे प्रक्षेपण झालं.
PSLV C50 अपने निर्दिष्ट मिशन की ओर बढ़ता हुआ
अत्याधुनिक दळणवळणासाठी हा उपग्रह उपयुक्त ठरणार आहे. इस्रोची श्रीहरिकोटा इथली ही 77वी प्रक्षेपण मोहीम होती. CMS-01 हा सुमारे 1410 किलो वजनाचा उपग्रह 2011ला पाठवलेल्या GSAT-12 या उपग्रहाची जागा घेणार आहे.
गर्जना करता हुआ आकाश में इसका कंपन हम यहाँ तक महसूस कर सकते हैं.
CMS-01 या उपग्रहाचा कार्यकाल हा 7 वर्षांचा असणार आहे.
ये सभी दर्शकों के लिए भी.
Zee 24 taas.